नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात विविध संस्कृती जपल्या जातात आणि त्या संबंधी काय काय खेळ आहेत, तर असाच बैलाच्या संबंधी एक खेळ आहे तोरण मारणे. आणि ही स्पर्धा खूप जगावेगळी आहे, तुम्ही बघालच मित्रांनो. ही स्पर्धा पार पडते बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. तर नक्की ही स्पर्धा कशी घेतली जाते, सुरुवात कशी झाली, हे सगळं विचारूया. ग्रामस्थ आहेत बिदाल गावचे. नाव सांगा तुमचं.
मी धनंजय जगदाळे.
होय. किती वर्षाची परंपरा आहे हे तोरण मारणे हा या खेळाला?
गेले 44 वर्ष झाली ही परंपरा चालू आहे आमच्या गावाला.
होय. कशावरनं ही परंपरा चालू झाली?
हे ज्यावेळी पंचमीचा बैलपोळा असतो त्यावेळी या भैरवाच्या देवळासमोर एक 5 पायऱ्या आहेत, त्याच्यावरून बैल उडी मारतो आणि ती उडी मारलेली बघितल्यानंतर लोकांची कल्पना सुचली की वर जर तोरण बांधलं आणि त्याच्या शेंगात टोप घातले तर एक शर्यतीचा बेंदूर होईल आपला, म्हणून ती प्रथा सुरू झाली.
मनोरंजन म्हणून हा खेळ चालू झाला.
हा बरोबर, मनोरंजन म्हणून.
बर, आता टोपही आणलेला आहे, नक्की काय असतो, कसा असतो टोप आहे थोडं सांगा.
हा टोप वाकापासून बनवला जातो. ह्याची उंची अंदाजे 2.5 ते 3 फूट आणि रस्त्या मिळून 15 फूट आणि बैलाची उंची मिळून बैल जसा जंप घेतो तसं वर बांधलेलं 17 फूट 18 फूटचं तोरण शिवलं जातं.
किती बैलांचा समावेश होतो या स्पर्धेसाठी?
अंदाजे आत्तापर्यंत आज या स्पर्धेत 81 बैलांनी आज भाग घेतलेला आहे.
हम्म.
त्यापैकी आत्तापर्यंत 22 बैलांनी मारलेलं आहे. अजून चालू आहे स्पर्धा आणि त्यानंतर वर तोरण चढवलं जाईल, मग फायनल 3 नंबर काढले जातात.
बर बर. आता कसं आहे माहिती आहे का, एखादी जर स्पर्धा चालू झाली तर त्याचं कसं प्रवेश फी कशी असते, बक्षिसाचं स्वरूप कसं असतं?
प्रवेश फी 300 रुपये प्रत्येक बैलाला. पावती फाडल्याशिवाय बैलाला भाग घेता येणार नाही. आणि पहिल्या क्रमांक येईल त्याला 51,000 रुपये, दुसरा क्रमांक 31,000 रुपये आणि तिसरा क्रमांक 21,000 रुपये.
बर,
3 फेरे प्रत्येक बैलाला देतात.
तीनदा
त्या 3 फेऱ्यात जर लागली तोरण, पहिल्याला फेऱ्याला लागो, दुसऱ्याला लागो, तिसऱ्याला लागो, 3 फेऱ्यात लागली ठीक, नाही तर मग बाद.
किती फुटापर्यंत साधारण?
हे पहिल्यांदा 14 फूट, पुन्हा 15 फूट, पुन्हा 18 फूट उंची वाढवली जाते.
हम्म. पुन्हा एकदा या टोपाविषयी माहिती सांगा. तर बैलांच्या शिंगात हा घातला जातो
बैलाच्या शिंगात हा टोप घातला जातो.
आणि आपण बघूच मित्रांनो कशा पद्धतीने ही स्पर्धा होते. आता ही स्पर्धेत वेगवेगळी प्रकारची म्हणजे महाराष्ट्रातून बैल येतील किंवा ह्या पंचक्रोशीत बी जादा बैल येत असणार. हा खेळ कुठंच चालू नाही म्हणताय तुम्ही?
नाही, महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे तर कुठंच नाही. अनेक वेगळे आगळी वेगळी स्पर्धा म्हणून याकडं महाराष्ट्रातून पाहिले जाते. आणि या स्पर्धेसाठी बाहेर जिल्ह्यातून बऱ्याचशा सोलापूरपासून सातारा, पुणे इथून बैल येतात.
बर, एक वेगळ्या प्रकारची स्पर्धा. स्पर्धा कशी असते बघू.
मित्रांनो, जे तोरण मारण्याची स्पर्धा झाली, अनेक बैल सहभागी झाले, पण यात सगळ्यांचं लक्ष वेधलं एका गायीनं. सांगा, कुठल्याही गाय?
शिंदे बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा.
कुठं आली? होय.
बिदालपासून 3 किलोमीटर अंतरावर आहे इथं आमचं गाव शिंदे बुद्रुक.
ह्या स्पर्धेत का भाग घ्यावा वाटला? कारण इथं सगळे तर बैल आली होती.
कारण का तर मला खिलार गायांचा भरपूर नाद आहे. आमचे आजोबा, आमचे वडील, तसेच मलाही खिलार गायांचा नाद भरपूर आहे. त्यामुळे आपली गाय बैलाच्या तुडीत आहे. त्यामुळे मला इच्छा झाली गायला तोरणासाठी आणावी. गेल्या वर्षी तिने एक उत्तम कामगिरी केली, 2 नंबरचं बक्षीस तिने मिळवलं.
या वर्षी बी
याही वर्षी 2 नंबरचं बक्षीस तिने अत्युत्कृष्टपणे कामगिरी केली.
देखणी एकदम गाय.
हा, एकदम देखणी आहे. तिला अशी प्रेमापोटी सांभाळली आम्ही सगळ्यांनी, घरच्यांचा माझा, तसेच गावाची माझ्या गाईवर भरपूर प्रेम आहे. गाय माझी 3-4 वर्ष झाले घाबरात नाही. तर काय माहीत नाही, घाबरात नाही.
कशामुळं
गाभण
दवाखान्यात गेला का?
सर्व इलाज वगैरे तिला केला आहे, पण आम्हाला त्याचं काहीच दुःख वाटत नाही. फक्त आम्ही आमच्या घरात लक्ष्मी म्हणून सांभाळूया.
बरोबर, लक्ष्मीनं आज बी तुमचं नाव केलं.
हां हां. आणि गेल्या 5 वर्षापूर्वी आमच्याकडे काही सुद्धा नव्हतं. जसं हिचं पाय लागले दाराला, म्हणजे लक्ष्मीचं, तेव्हापासून आमचं घरातलं सर्व सुरळीत चाललंय. तसेच माझं लग्न, तसेच दोन्ही घरं झाली, दुकान आहेत आमची. गाईच्या आशीर्वादानं भरपूर चाललंय. तसेच घरातल्यांचं भरपूर हिच्यावर प्रेम आहे आमच्या घरातल्यांचं.
तिला लंपी झालता, कोण म्हणत नव्हतं डॉक्टर जगतील, पण मी प्रयत्न सोडला नाही. देवाला नवस केले की ती काय केलं, तिला जगवायचा प्रयत्न लय मोठ्या इच्छेने केला. गाय अशी झोपली तर माझ्या डोळ्यातनं पाणी निघायचं, कारण का आता गाय काय होतंय काय नाही. माणसापेक्षा तिला मी जास्त जीव लावला. हे पाहण्यासाठी माझे वडील स्वर्गीय शिंदे बुद्रुकचे माजी सरपंच गोरख रोहिदास तांदे आज पाहिलं होतं, ते असते तर आज अति मोठा आनंद मला झाला असता.
बर,
पण आज त्यांच्या आशीर्वादाने माझं गायीनं चांगली कामगिरी केली आहे.
काय नाव गायचं?
बिलवर हे आमच्या वडिलांच्या सारख्या तोंडात याचं बिलवर बिलवर, कुठल्याही गाय दिसली की बिलवर असे म्हणायचे.
वेगळंच नाव आहे.
त्यामुळं मी त्या गायचं नाव बिलवर ठेवलं आणि आज या बिलवरनं माझं मोठी कामगिरी केली आहे. म्हणजे प्रत्येक माणसाला कशाने कशा हौस असते, तशी मला गायांची हौस आहे. हे कोण पण कुत्री मांजरी कोण पाळतं, पण ही गाया पाळायला मर्दाचं काळीज आणि शेतकऱ्याचं काळीज लागतं प्रत्येकाला.
वा वा वा. आणि तुम्ही सांगितलं तुमचे वडील वरून बघत असतील आणि त्या आशीर्वाद आणि मुक्या प्राण्याचं आणि आपण म्हणू गेलेल्या माणसांचं खूप जवळचं एक संभाषण होतं, ते दोघांनाच कळतं.
नाही, त्यांच्याच आशीर्वादानं दोघांना
कदाचित ते कळलं असेल ना आज एक चांगली कामगिरी केली.
त्यांनाही जनावरांचा भरपूर देशी जनावरांचा नाद होता, मलाही देशी गाय, माझ्या दारात दुसरं कुठलं जनावर नाही, एकच आहे ही. हिला पोटच्या बोरासारखं मी सांभाळतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हिचं दर्शन घेतल्याशिवाय मी माझ्या कुठल्या शुभ कार्याला सुरुवात करत नाही.
बरोबर बरोबर
आणि तसेच ह्या गाईनं आज दुसरे क्रमांक काढला, माझं मन भरावं आलं, तसेच माझ्या गावचं नाव मोठं केलं आणि आज माझी ओळख ह्या बिलवर गायमुळं आहे. मित्रांनो, कधी कसा असू द्या, कुणी कसा असू द्या, प्रत्येक शेतकऱ्यांना माझा एकच संदेश आहे, खिलार गाय प्रत्येकाने पाळा, त्याचं महत्त्व जास्त मोठं आहे आपल्या हिंदू धर्मात. हिंदू धर्मामध्ये गोमाताला मानलं जाणारा देव म्हणजे एकच गाय आहे. 33 कोटी देवा दर्शन एका गायात मिळतं.
बरोबर.
तुम्हाला सांगतो मी, तुम्ही देव देऊन धर्म कुठेही अख्ख्या दुनियेत जाऊन करा, तिथं जायला लागतं देवाला, देवासाठी पाया पडायला लागतं, पण ह्या गोमाती सेवा करा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही कधी.
ह्या स्पर्धेत अजून गुलाल पात्र बैल झाली, भरपूर बैल आहेत, पण अजून ही नवीन वासरं म्हणू आपण पात्र झाली. सांगा, ओळख सांगा वासरांची.
ह्या बैल हा शिवा नावाचा बैल आहे. आता आपण मुंबईवाल्याकडून विकत घेतलेला आहे आणि हा चाळीसगाव एक्सप्रेस बाबा आहे.
हा, पण हाईट कमी आहे त्यांची, तरी कसं काय?
ते कसं होतं, सोडणार आहेत म्हणजे आमचा सुशांत असू द्या, महेश गाडवे असू द्या, ह्या ज्या पोरांचे स्किल आहे किंवा मागं बालवांना परत आपले आप्पा, हे कालदास आप्पा, ह्यांचे जे स्किल आहे, ह्या स्किलवरती त्यांच्या स्किलच्या जोरावरती हे आता आपण हे स्पर्धेत पात्र झालेलो आहे.
पण ही सगळी रेसची बैल आहेत, पळणारी.
हा, हे रेसची बैल आहेत आणि मी स्वतः माण तालुक्याचा बैलगाडा संघटना अध्यक्ष आहे अनिकेत फडतरे.
हा हा, बर.
आणि हे आपल्या दावणीची बैल आहेत, म्हणजे राहुल गोरे असू द्या किंवा मग हे अक्षय जगदा, हे स्वतः मालक पण आहेत आणि स्वतः नियोजन करतात हे सगळे गोट्याचे.
हा,
म्हणजे तशी अवघड स्पर्धा आहे आणि पडद्याच्या मागचा आमचा मेन हिरो हा आहे.
तशी अवघड स्पर्धा आहे. चालेल चालेल, जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, 11 वाजलेत आणि दोन्ही बैलांना विश्रांतीची गरज आहे.
तेवढ्या वेळात तुम्ही आमची इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल सँडी भाऊ तुमचे धन्यवाद.
चालेल, धन्यवाद. अशा पद्धतीनं तोरण मारणे ही जगावेगळी स्पर्धा बिदालमध्ये संपन्न झाली. तर सर, किती बैलांनी इथं सहभाग नोंदवला होता?
आजच्या या स्पर्धेमध्ये जवळजवळ 84 बैलानं या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि या 84 बैलामध्ये 14 फुटाची तोरण 36 बैलाने शिवली आणि त्यानंतर 16 फुटाची तोरण ही 10 बैलांनी 18 फुटाच्या तोरणेसाठी पात्र झाली. आपण पाहू शकता की जगाच्या पाठीवरती कुठं न भरणारी स्पर्धा ही सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल या गावी भरते. खरं तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही स्पर्धा आगळी वेगळी भरण्याचं कारण काय आहे? तर तसं पाहिलं तर बिदाल गाव हे शैक्षणिक आणि त्याचबरोबर शेतीच्या बाबतीत अग्रेसर गाव असणारं माण तालुक्यातलं हे एक नंबरचं गाव आहे. मग ही स्पर्धा का भरवायची, तर त्याचं मूळ कारण आहे की आपण पाहताय जसे जसे दिवस पुढं चाललेले आहेत तसं तसं लोकांचं आरोग्य बिघडत चाललेलं आहे. याचं कारण असं आहे की पहिली माणसं देशी वाण खात होती. दुसरं कारण आहे आपली जी काळी आहे, जी शेती आहे आणि ही काळी आई या देशी बैलाच्या जीवावरती आपलं पीक आणत होती आणि याचाच धागा धरून या बिदालकरांनी देशी वाण खिल्लार जातीचं टिकावं यासाठी खरी ही स्पर्धा प्रारंभ केली आणि लोकांच्यामध्ये, शेतकऱ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण व्हावं. शेतकरी नेहमीच राबत असतो, पण एक दिवस माझ्या बळीराजासाठी, यासाठी या बिदालकरांनी एक खिल्लार जिवंत देशी वाण जिवंत राहावे म्हणून ही स्पर्धा खरं तर आयोजित केलेली आहे.
मित्रांनो, एक ह्या स्पर्धेत अक्षरशः एक 5 वर्ष ज्या बैलांना गाजवलं तो बैलाचे मालक आहेत बाजा बैल. आणि विशेष म्हणजे छकडी शर्यतीत एक चांगला पळणारा बैल ह्या वर्षी त्यानं गुलाल पात्र म्हणजे पारितोषिकाला पात्र ठरला. तर ह्याचा काय काय विक्रम आहेत हिथं ते सांगा.
ह्याचे विक्रम म्हणजे आदत वयापासूनच हा बैल पळतोय आणि चांगलाच पळतोय, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आदत वयापासून हा बैल फुल स्पीड पळतोय. हा असताना सलगरी जातीचा बैल आहे.
देशी खिलार पण सलगरी जातीचा बैल आहे. आणि आत्ता चालूमध्ये आत्ता जे 61 फाट्याचं मैदान झालं देशमुख पट्ट्याचं, त्यात त्याला हिंद केसरी किताब भेटला. ह्यांच्या घरात बरीच बैल येऊन गेली. ह्याच्या आधी एक राणा होऊन गेला, तो बिंजोडचा बादशाह होता मुंबईत. त्याच्यानंतर आत्ता हा सलग 9 मैदान बिंजोडचा बादशाह मुंबईत ठरलेला. टिटवी आणि दोघं बाज्या घरची गाडी पडलेली, सलग 2 9 मैदान ठरला आहे. आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी या बैलाने किताब आत्तापर्यंत मिळवलेला आहे.
ही झालं छकडी शर्यतीतला इतिहास, पण सगळ्यात महत्त्वाची ही वेगळी स्पर्धा आहे आणि जगावेगळी आपण म्हणतोय, त्यातला विक्रम सांगा.
त्यातला विक्रम स्वतः मालक
हा, सांगा काय विक्रम आहे भाज्याचा?
कसं आहे की ही जी स्पर्धा आहे हे पुन्हा मालकाच्या जीवावर नाही, त्या बैलाच्या अंगात काय पार आहे त्याच्यावर अवलंबून असते. आता तुम्ही पाहिलं बैल इकडनं पळत जातो, 5 फूट 5 पायऱ्या आहेत, त्याच्यावर जंप घेऊन ती जंप घेताना मानाचा जर झोक बसला तरच ती तोरण लागते. आता आमच्या दावणीला म्हटलं तर हा तिसरा बैल आहे.
बर.
आमच्या घरच्या गायचा एक पहिला होता राजा म्हणून, त्यानं 7 वेळा फायनल घेतलेली आहे, सलग 7 वेळा.
सलग 7 वर्ष.
त्याच्यानंतर राणा त्यानं 4 वेळा घेतली आणि हा आता यावर्षी 5व्या वर्षात पदार्पण करतोय.
हा, म्हणजे सलग 5 वर्ष ही स्पर्धा गाजवलेला बैल,
हो, गाजवलेला बैल आहे.
सलग 9 वर्ष आमच्या घरात बक्षीस आहे.
बक्षीस आहे.
सलग 9 वर्ष.
बर. आता ही स्पर्धा एवढी छान होते आणि एक वेगळ्या प्रकारची स्पर्धा, मला वाटते महाराष्ट्रातील अजून बैल गाडी मालकांनी समावेश झालं पाहिजे, कारण पळणं हा गुण तर आपण सगळीकडे बघतो स्पर्धेच्या निमित्तानं, पण हा एक वेगळी स्पर्धा, ह्यात कुठल्या कुठल्या गुणाची आपण म्हणू तपासणी होते बैलाची?
तसं पाहिलं तर या बैलाची उंची, त्याचबरोबर चपळाई आणि महत्त्वाचं म्हणजे शरीरानं निरोगी बैल असला पाहिजे, त्याला कुठंही दुखापत नसली पाहिजे, असे बैल या स्पर्धेमध्ये निवडले जातात.
निवडले जातात, पण कसं आपण पळण्याच्या शर्यतीत कसं म्हणतो की स्पीडचा बैल पाहिजे, तसं ह्याच्यात कुठलं निकष आहेत की असं निकष असलं तर ही स्पर्धा जिंकू शकतो अशा पद्धतीनं?
यात सगळ्यात महत्त्वाचं आहे बैलाबरोबर बैल सोडणारी माणसं व्यवस्थित चतुर चालाक असली आणि बैल व्यवस्थित सोडला आणि त्या बैलानं व्यवस्थित जंप केला तर 100% तो बैल यश घेऊ शकतो.
बरोबर. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्र पळणं हा गुण आपण प्रामुख्यानं बघितला जातो आता, पण जंप घेण्याची कॅपॅसिटी आणि ते सगळं कॉर्डिनेशन यावर ही स्पर्धा भरली आणि एक उत्कृष्टरित्या पार पडली. बिदालमध्ये ही जवळजवळ 44-45 वर्ष ही स्पर्धा चालू आहे. तर महाराष्ट्रातील जे काय काय बैलगाडी मालक असतील त्यांनी पुढच्या वर्षी ह्या स्पर्धेत सहभागी व्हावा. जरूर नाही की त्या बैलानं पळावं. काय म्हणताय तुम्ही?
ह्या गावचं वैशिष्ट्य असं आहे की हे तुम्ही ट्रॉफी बघताय समोर, हे स्वतः बाजीराव बैलाचे मालक शिवाजी नुत्तू जगदाळे आणि बाळासाहेबांनी ही 15 फुटाची ट्रॉफी दिलेली आहे. पण नाही का मंडळाने दिलेली आहे. पण हा बैल दरवर्षी फायनल राहतो, पण शिवाजी भाऊ म्हणजे जे बैलाचे मालक आहेत दोघं भाऊभाई, हे दोघं भाऊ ह्या बैलाच्या ट्रॉफीची चिठ्ठी निघते, त्या चिठ्ठीत ती चिठ्ठी टाकत नाहीत. आत्तापर्यंत 4 मैदान, 5वं मैदान आहे, पण 4 मैदानं झाली, त्या मैदानात त्यांनी स्वतः बैलाचे का तर गावात ट्रॉफी नाही पाहिजे, ही ट्रॉफी बाहेर गावात गेली पाहिजे आणि ह्या गावाचा म्हणजे ह्या स्पर्धेचा जेवढा होईल तेवढा म्हणजे गजबज झाला पाहिजे आणि कळलं पाहिजे बाबा की गावासाठी स्पर्धा नाही बरं ती बाहेरच्या बैलांसाठी. आणि पहिले 3 नंबरला वैयक्तिक ते ट्रॉफी देतात स्वतः बाजीराव बैलाचे मालक स्वतः ट्रॉफी देतात पहिले 3 नंबरसाठी आणि ट्रॉफी गावात ठेवत नाहीत.
बरं, शेवटचा निकाल ऐकूया. नक्की निकाल कसा झाला या स्पर्धेचा सांगा, कारण अनेक बैलांवर गुलाल दिसतो वगैरे.
या स्पर्धेचा शेवटचा निकाल म्हटलं तर बघा, हा मुक्या प्राण्याचा खेळ आहे आणि या मुक्या प्राण्याच्या खेळामध्ये 18 फुटाच्या तोरणामध्ये 10 बैलं यशस्वी झाली आणि 10 बैलांसाठी विभागून बक्षीस दिलं. आणि यामध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे एक जबरदस्त कामगिरी करणारा बैल म्हणजे तो बाजा आहे, की ज्या बैलानं ही स्पर्धाची उंची वाढवण्याचं काम केलं आणि लोकांच्यामध्ये चैतन्य निर्माण केलं, असा हा बाजा. आणि दुसरा एक बैल गेल्या वर्षीपासून इथं येतोय, त्या बैलाचं नाव आहे देवा.
देवा.
तोही बैल सुंदर उडी मारतोय. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये 10 बैल आलेले आहेत. मग तो शिवाजी जगदाळे यांचा बैल असेल, दुसरे शिवाजी जगदाळे मुकदम यांचा बैल आहे, शिंदीकरांचे 2 बैल होती, बोराट्यांचे 2 बैल होती, अशी 10 बैल या ठिकाणी होती. दुसरा बैल रायफल म्हणून आहे, तुम्ही बघितलं एकच टोप घालून हा बैल उडी मारत होता, याची झंप आहे. खूप छान सुंदर नियोजन यावेळेस स्पर्धेचं झालेलं आहे.
आणि गायी, एका गायीनं सुद्धा ही तसं पार्टिसिपेट केला होता, ही मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे. मी म्हटल्याप्रमाणे गाय ही गाय असते, आई ही आय असते, आई जन्म देते आणि गाय आपल्या तुमच्या आमच्यांचं रक्षण करते. हिंदू धर्मातली ही गाय ज्याच्या ज्याच्या दारात आहे त्या घराची पावलं अतिशय चांगल्या पद्धतीने पडत असतात. अशीच गाय शिंदेकरांची आहे आणि गेली 2 वर्षी ही गाय स्पर्धेमध्ये भाग घेते आणि फायनलमध्ये राहते. ही सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
आणि सगळ्यात मोठा घटक ही स्पर्धा बोलकी केली. तुमचं नाव सांगा.
पहिल्यांदा.
नमस्कार, मी किशोर इंगवले. बोलकी करण्याचं कारण खरं तुम्हाला सांगतो, माझं गाव असं आहे की गाव सगळ्यांचा चांगला विचार करतं, सगळ्यांना एकत्र घेऊन जातं आणि या गावाचं वैशिष्ट्य आहे सगळ्या समाजाची लोक इथं राहतात आणि सगळ्या समाजी ना जात ना पात ना धर्म, मी माणूस आहे आणि माणूस म्हणून काम करेन, असंच काम माझं गाव काम करतंय, म्हणून ही स्पर्धा या ठिकाणी भरते.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पर्धा चांगल्या रीतीने पार पडली. असेच वेगवेगळ्या स्पर्धा असतील महाराष्ट्रातील तर कळवा. मित्रांनो, ही जगावेगळी स्पर्धा पार पडली बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. धन्यवाद.